नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अगदी छान चमचमीत आणि झणझणीत अशी चिकन बिर्याणी रेसिपी. नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो बासमती तांदूळ. हा तांदूळ आपण कुठल्याही ब्रँडचा वापरू शकतो. तांदूळ देखील 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता चिकनला मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी इथे 2 लहान चमचे हळद घालून घ्यायचे आणि आता आपण त्यात घालून घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर मी यात कोथिंबीरीची देठही घातली होती, त्यामुळे याचा रंग हिरवा दिसतोय. तर 2 ते 2.5 चमचे पुरेसे होतात आलं लसूण पेस्ट. आता आपण यात घालून घेणार आहोत 3 चमचे दही. दही मॅरिनेशनमध्ये नक्कीच घाला, त्याने खूप छान चव येते. यात घालून घेणार आहोत अर्धा लिंबाचा रस, कारण दही हवं तेवढं आंबट नव्हतं. आता यात आपण घालूयात चवीप्रमाणे मीठ. आणि आता हे सगळं घालून घेतलेलं साहित्य आपण चिकनला हातानेच लावून घेणार आहोत, जेणेकरून ते चिकनला एकसारखं लागलं जाईल. आणि हे मॅरिनेशन आपण कमीत कमी अर्धा तास ठेवू शकता किंवा त्याहूनही जास्त चिकन मॅरिनेट करायला ठेवलं तर चव आणखीन छान येते आणि आतपर्यंत चिकनला या सगळ्या साहित्याची चव उतरते. तर आता आपण हाताने व्यवस्थित हे मॅरिनेशन चिकनला लावून घेतलेलं आहे आणि आपण त्याला वेळ कमी आहे म्हणून अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. त्याहून जास्त ठेवलं तर आणखीन छान. आता बाकीचं साहित्य बघणार आहोत. तर इथे 4 मोठे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत, एक मोठा टमाटा उभा कापून घेतलेला आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपान, काळी मिरी, लवंग, चक्रफूल, दालचिनी. त्याचबरोबर कांदा हा वेगळा कापून घेतलेला आहे तळून घेण्यासाठी, पुदिना आणि कोथिंबीर. बाकीचं साहित्य आपण पुढे रेसिपीमध्ये बघणारच आहोत. तर इथे कांदा तळून घेण्यासाठी छान उभा आणि पातळसर कापून घ्यायचा आहे. त्याला आपण थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला छान पाणी सुटेल आणि जास्तीचं जे पाणी आहे कांद्याचं ते आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून कांदा हा छान कुरकुरीत तळला जाईल. तर आपण कांद्याला अगदी छान मीठ लावून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटात छान कांद्याला पाणी सुटतं. आता तोपर्यंत आपण भात शिजवून घेण्यासाठी एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घालून ठेवलेलं आहे. त्यात दालचिनी आणि थोडंसं तेजपान मी घालून घेतलेलं आहे आणि आपण त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे पाणी आपण गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. ह्या पाण्याला उकळ आल्यानंतरच आपण त्यात भिजवलेले तांदूळ हे घालून घेणार आहोत. इकडे कांद्याला अगदी व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे आणि आता आपण कांद्याचं हे पाणी काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण कांदा हा घट्ट असा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून जास्तीचे जे पाणी आहे ते निघून जाईल आणि कांदा अगदी छान कुरकुरीत तळला जाईल. कारण बिर्याणी म्हटली की त्यावर तळलेला कांदा घातला ना की खूप छान चव येते. तर बघा, आपण घट्ट पिळून कांद्याचं जे जास्तीचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे.
आणि अशा प्रकारे आपण इथे सगळ्या कांद्याचं पाणी हे काढून घेणार आहोत आणि लगेचच आपण कांदा हा तळायला घेणार आहोत. तर इथे सगळ्या कांद्याचं पाणी हे काढून झालेलं आहे आणि मी कढईत तेल देखील तापवत ठेवून दिलेलं आहे. आता लगेच हा कांदा आपण तळून घेणार आहोत. तर कांदा तळताना गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे, तेल हे अगदी छान तापलेलं असावं आणि कांदा तळायला घालताना खूप जास्त एकाच वेळी घालायचं नाही आहे, नाहीतर मग तो हवा तेवढा कुरकुरीत होत नाही. आणि गॅसची फ्लेमही आपल्याला कमी ठेवायची नाही आहे, ती हाय फ्लेमच ठेवायची आहे. त्यामुळे कांदा हा कमी तेलकट होतो आणि छान कुरकुरीत असा तळला जातो आणि खूप कमी वेळात कांदा पटकन तळून तयार होतो. बघा, या रंगावर आपण कांदा तळून घेणार आहोत, कारण कांदा हा थंड झाल्यावर आणखीन थोडा गडद रंगाचा होतो, त्यामुळे खूप सुरुवातीलाच गडद रंगावर तळून घ्यायचा नाही. आता अशा प्रकारे आपण इथे सगळा कांदा हा तळून घेणार आहोत. तर इथे सगळा कांदा छान असा कुरकुरीत आणि मस्त रंगावर तळून झालेला आहे. यावर आपण थोडंसं मीठ वरून टाकून घेणार आहोत, जेणेकरून कांदा खाताना हा अळणी लागणार नाही. अगदी थोडं चिमूटभर, 2 चिमूटभर मीठ आपण यावर घालून घेणार आहोत. आणि आता आपण त्याच तेलामध्ये घालूयात खडे मसाले, जे आपण मगाशी साहित्यात बघितलेले होते. खडे मसाले छान असे तडतडले की त्यात आता आपण घालणार आहोत हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या अख्ख्या घालणार आहोत, पण त्याला आपण छोटासा कट देऊन घेतलेला आहे. कट नक्कीच देऊन घ्या, नाहीतर मग मिरची तेलामध्ये फुटून अंगावर उडण्याची शक्यता असते. मिरचीचा रंग छान बदलला की त्यात आपण आता घालणार आहोत उभा चिरलेला कांदा. आता आपण यावर थोडंसं मीठ घालूयात, जेणेकरून कांदा हा अगदी छान आणि पटकन लालसर रंगाचा होईल, म्हणजे अगदी पटकन तो मऊ पडेल. गॅसची फ्लेम आता आपण मोठी ठेवली तरीही चालेल, अगदी स्लो फ्लेमवर मग वेळही भरपूर लागतो, त्यामुळे हाय फ्लेम ठेवा किंवा मीडियम टू हाय फ्लेम ठेवली तरी देखील चालेल. कांदा आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, खूप गडद रंगाचा करायचा नाही आहे, पण छान मऊसूत आणि गुलाबी रंगाचा कांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता कांदा इथे छान हलक्या गुलाबी रंगाचा झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी तो मऊ झालेला आहे. त्यात आता आपण बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. तर यात आता आपण टमाटे घालून घेणार आहोत. टमाटा मी इथे कमी वापरला आहे, कारण आपण चिकनला मॅरिनेट करताना दही आणि लिंबाचा रस दोन्हींचा वापर केलेला आहे, त्यामुळे टमाटा मी इथे एकच घातलेला आहे. आता टमाटाही आपल्याला छान असा मऊसूत होऊन द्यायचा आहे. त्यात थोडीशी मी इथे आला लसूण पेस्ट पुन्हा एकदा घालून घेते, कारण चिकन बिर्याणी म्हटली ना की थोडं आला लसूण जास्त असलं की छान वाटतं. यात आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मी इथे लाल तिखट घालून घेते, तुम्ही आवडीप्रमाणे ते कमी जास्त करून घेऊ शकता. यात आता अर्धा चमचा घरचा गरम मसाला घालूयात आणि 2 मोठे चमचे इथे घालणार आहोत बिर्याणी मसाला. अगदी घरचं साहित्य आहे आणि पटकन ही बिर्याणी बनून तयार होते, खूप जास्त अवघड अशी हिची प्रोसेस नाही. तर आता कोरडे मसाले घातल्यानंतर आपण पुन्हा ते तेलात आणि कांद्यात छान असे परतून घेणार आहोत. एक मिनिटभर हे कोरडे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपण यात घालणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. आणि चिकन घातल्यानंतरही व्यवस्थित ते मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला. चिकनला जे अंगचं पाणी सुटेल यातच आपल्याला चिकन हे शिजू द्यायचं आहे. आणि शिवाय आपण त्यात लिंबाचा रस आणि दही घातलेला आहे, त्यामुळेही भरपूर त्याला पाणी सुटतं, म्हणजे बऱ्यापैकी छान ओलसर चिकन होतं आणि ते अंगच्या पाण्यातच छान असं शिजून जातं. आता छानसं मिक्स झालं की यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि चिकनला छानसं शिजून द्यायचं आहे. आता इकडे बघूयात की भातासाठी जे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं होतं त्यालाही छान अशी उकळ आलेली आहे. आणि आता आपण यात भिजवून घेतलेला तांदूळ हा घालून घेणार आहोत. तांदूळ हा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यावर एक 20 ते 25 मिनिटं भिजत घातला तरी देखील चालतो. आता आपण तांदूळ घातल्यानंतर त्याला एकदा हलकंसं पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे, खालीवर त्याला करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मात्र हायच ठेवायची आहे. बिर्याणीसाठी भात शिजवताना कधीच तो कमी आचेवर शिजवायचा नाही. आता आपण यावर पुन्हा झाकण झाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही हाय आहे आणि पाणी ज्यावेळी अति उकळ आल्यावर भांड्याच्या खाली पडायला लागतं त्यावेळेस आपण त्यावरचं झाकण काढून घेणार आहोत. आणि आता भात आपण असाच झाकण न झाकता शिजवून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही कमी करायची नाही आहे. भात हा हाय फ्लेमवर शिजला गेला पाहिजे ही काळजी नक्कीच घ्यायची आहे. आणि अधूनमधून त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे भात सगळ्या बाजूने छान शिजतो. आता भात आपला बऱ्यापैकी दुप्पट असा फुलून तयार झालेला आहे. आणि आता आपण बघूयात की तो कसा शिजलेला आहे. भात आपल्याला एक 90% शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अगदीच त्याची हाताला कणी नको लागायला. बघा भात आता अगदी छान शिजलेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करून एका चाळणीवर तो निथळत ठेवून घेणार आहोत, म्हणजे त्याचं जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल. आणि तुम्ही बघू शकता भात अगदी छान असा मोकळा शिजलेला आहे, जराही तो एकमेकाला त्याची शितं ही चिकटलेली नाही आहेत. मस्त छान मोकळा भात झालेला आहे. म्हणूनच भात शिजवताना तो हाय फ्लेमवरच शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही कमी करायची नाही आहे, त्यामुळे भात अगदी छान शिजतो. आता इकडे चिकनही शिजत आलेलं आहे, तर बघूयात चिकन कसं शिजलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता चिकनच्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि चिकनही छान असं शिजलेलं दिसतंय. आता आपण त्यात अजून थोडंसं साहित्य घालून घेणार आहोत आणि ते म्हणजे अगदी पाव चमचा साखर. साखर घातल्याने काय होतं, गोड चव अजिबात बिर्याणीला येत नाही, सगळ्या मसाल्यांची चव छान बॅलन्स होते. आणि सुरुवातीला तुम्हाला मी जे पुदिना आणि कोथिंबीर दाखवलेलं त्याच्यातलं थोडंसं आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत आणि ते वाटलेलं वाटण पुदिना आणि कोथिंबीरीचं यात घालायचं आहे. त्याने भाजीला अप्रतिम चव येते आणि खूप सुरेख चव पुदिना आणि कोथिंबीरीची बिर्याणीमध्ये सुद्धा उतरते. तर हे नक्कीच तुम्ही ट्राय करा. आता आपण चिकन शिजलेलं आहे की नाही ते बघूयात. तर इथे मी चिकन खूप गरम असल्यामुळे छोट्या चमच्याने तोडून बघतीये. तर इथे बऱ्यापैकी छान असं चिकन शिजलेलं आहे आणि आपल्याला ते पूर्णच शिजवून घ्यायचं आहे. अगदी 100% चिकन शिजलेलं हवं आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि आता आपण ज्या भांड्यात भात शिजवून घेतलेला होता त्याच भांड्यात आपण सुरुवातीला चिकनचा थर देऊन घेणार आहोत. इथे आपण कमी प्रमाणात मी बिर्याणी बनवतीये म्हणून आपण एकच थर देणार आहोत. जास्त प्रमाणात बनवत असाल तर 2 थर दिले तरीही चालतील. आता इथे उकडलेलं अंड मी घालून घेते. माझ्या मुलीला ते खूप आवडतं म्हणून एक उकडलेलं अंड इथे घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण यावर भाताचा थर देऊन घेणार आहोत. तर दोन्ही पदार्थ गरम आहेत त्यामुळे अगदी काळजीने हा थर आपण देऊन घेणार आहोत. तर इथे भाताचा संपूर्ण थर देऊन झालेला आहे आणि आता यावर आपण तळलेल्या कांद्याचा थर देऊन घेणार आहोत. तळलेला कांदा हा असला ना की बिर्याणीची चव खूप सुरेख लागते, त्यामुळे नक्कीच तळलेला कांदा बिर्याणीवर घाला. आता आपण राहिलेला पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेला होता आणि तोही इथे घालून घेऊयात. तुम्ही याच स्टेजला केसराचं दूधही तिथे घालू शकतात, त्याने ही चवही छान येते आणि रंगही छान येतो बिर्याणीला. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक 5 ते 7 मिनटं याला छानशी दणदणीत वाफ बसू देऊयात. गॅसची फ्लेम ही आता आपण लो टू मीडियम ठेवायची आहे आणि यावर एक वजनदार वस्तू ठेवूयात. एक 5-7 मिनटात छान वाफ बसते. तर 5-7 मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूयात की बिर्याणीला कशी वाफ बसलेली आहे ते. तर बघा, दिसते ना सुरेख, अगदी छान दिसते आणि सुगंध घरभर तिचा पसरलेला आहे. तर आता आपण लगेचच बिर्याणी मिक्स करायला घेऊयात. तर बिर्याणी मिक्स करताना भाताची शीतं तुटणार नाहीत अशा प्रकारे हलक्या हाताने ती मिक्स करून घ्या.
अगदी सुरेख भात झालेला आहे, खूप असा गच्च झालेला नाही आहे, अगदी छान त्याची शीतं आणि शीतं मोकळी झालेली आहेत आणि तरीसुद्धा छान मऊ आहे, कारण आपण तो तांदूळ छान भिजवून घेतला होता. तर आता बघा बिर्याणी ही आपली छानशी मिक्स झालेली आहे आणि कलरही सुरेख आलेला आहे. आता आपण लगेच तिला सर्व करायला घेऊयात. अगदी हलक्या हाताने ती मिक्स करायची आहे. तर आता आपली बिर्याणी ही इथे सर्व झालेली आहे. आता यावर आपण मगाशी जे एक उकडलेलं अंड चिकनच्या मसाल्यासोबत ठेवून घेतलं होतं ते देखील इथे ठेवून घेऊयात, तेही खूप छान लागतं. आणि आता यावर हलकीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना बारीक चिरून घेतलेला तो घालून घेऊयात आणि थोडा राहिलेला तळलेला कांदाही आपण इथे घालून घेणार आहोत. दिसायलाही सुरेख दिसते आणि चवीला तर खूप खूप छान झाली. तर आणि सोबतच कोशिंबीर, दह्याची कोशिंबीर, याशिवाय तर बिर्याणी अपूर्णच आहे. तर मस्त झटपट ही रेसिपी तयार होते अगदी कमी वेळात. आणि बघा सुरेख ना, सुरेख रंग आणि भात बघा अतिशय मोकळा आणि मऊसूत, अगदी झटपट आणि मस्त टेस्टी असा हा बिर्याणीचा बेत तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.